नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिकेमधील प्रयोग क्रमांक एक ते प्रयोग क्रमांक चार पर्यंत पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिकेमधील प्रयोग, कृती, उपक्रम पूर्ण करायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी विज्ञान कृती पुस्तिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. विभाग एक प्रयोग, त्यातील प्रयोग क्रमांक एक निरनिराळ्या वनस्पतीतील बाष्पोत्सर्जन. त्यातील हेतू निरनिराळ्या वनस्पतीतून होणाऱ्या बाष्पोत्सर्जनाची तुलना करणे. साहित्य निवडुंगाची आणि जास्वंदीच्या रोपट्याची कुंडी, दोन प्लॅस्टिकच्या पिशव्या. त्यानंतर आहे कृती. व्हिडिओला जर घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून संपूर्ण प्रयोग अभ्यासायचा आहे. निरीक्षण, वाक्य पूर्ण करा. पहिले विधान, निवडुंगाच्या भोवतीच्या पिशवीच्या आतील बाजूस कमी प्रमाणात बाष्पीभवनाचे पाणी जमा झालेले आहे. दुसरे विधान, जास्वंदीच्या भोवतीच्या पिशवीच्या आतील बाजूस जास्त प्रमाणात बाष्पीभवनाचे पाणी जमा झालेले आहे. अनुमान, गाळलेल्या जागा भरा. एक, निवडुंगाचे खोड कमी प्रमाणात पाणी बाहेर टाकते, म्हणजेच ते कमी प्रमाणात बाष्पीभवन करते. दुसरे विधान, वाळवंटात राहण्यासाठी हे अनुकूलन झालेले आहे. तिसरे विधान, जास्वंदीचे रोपटे निवडुंगापेक्षा जास्त प्रमाणात बाष्पीभवन करते. लक्षात ठेवा, वनस्पती ज्या भौगोलिक परिस्थितीत असतात त्याचप्रमाणे त्यांच्यात अनुकूलने होतात. प्रयोग क्रमांक दोन, अंकुर आणि आदिमूळ यांचे निरीक्षण. हेतू, रुजणाऱ्या बीच्या अंकुर आणि आदिमूळ यांचे निरीक्षण करणे. त्या ठिकाणी साहित्य आणि कृती देण्यात आलेली आहे. पुढे आहे निरीक्षणे. निरीक्षणे करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रश्न पहिला, बीच्या आतून कोणते अवयव वाढताना दिसत आहेत? त्याचे उत्तर आहे आदिमूळ आणि अंकुर. प्रश्न दुसरा, आदिमूळ आणि अंकुर हे तुम्ही वेगळे कसे ओळखलेत? उत्तर, बीच्या आतून जमिनीच्या दिशेने वाढणाऱ्या भागास आदिमूळ तर जमिनीच्या वर वाढणाऱ्या भागास अंकुर म्हणतात. अनुमान, गाळलेल्या जागा भरा. आपण उत्तरांसहित वाचू. पहिले विधान, आदिमुळापासून मूळ संस्था तयार होते आणि दुसरे विधान, प्ररोह संस्था अंकुरापासून तयार होते. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही निरीक्षण केलेल्या बीची नामनिर्देशित आकृती काढा.
पहा, या ठिकाणी आकृती काढायची आहे. आकृती कोणती काढायची आहे ते तुम्हाला दाखवते. पहा, अशा पद्धतीची तुम्हाला आकृती काढायची आहे. प्रयोग क्रमांक तीन, मुळांचा अभ्यास. त्या ठिकाणी हेतू देण्यात आलेला आहे मुळांच्या विविध प्रकारांचा अभ्यास करणे. साहित्य आणि कृती देखील देण्यात आलेली आहे. व्हिडिओ थांबवून साहित्य आणि कृती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. निरीक्षण, गाळलेल्या जागा भरा. एक, बरणीवर ठेवलेल्या कांद्याला तंतुमय मुळे फुटतात, ही तंतुसारखी दिसतात. दुसरे विधान, कांदा हा एकदल वनस्पती आहे कारण त्याला सोटमूळ नसते. ब, त्यातील पहिले विधान, ज्वारी आणि मका यांच्या रोपांना तंतुमय मूळ दिसते. दोन, मक्याच्या ताटाला आगंतुक मुळे फुटतात, ही मुळे जमिनीच्या वरील खोडापासून वाढतात. क प्रश्न, ज्या पाण्यात रोपटे ठेवले होते त्या बरणीचे पाणी कमी झालेले आहे कारण मुळेही पाणी शोषून घेतात. अनुमान, मुळांची कार्ये लिहा. एक, झाडाला आधार देणे. दोन, माती घट्ट धरून ठेवणे. तीन, पाणी, खनिजे व क्षार शोषून घेणे. चार, कंदमूळ अन्न साठवून ठेवते. पुढे आहे लक्षात ठेवा, रूपांतरित मुळांचे कार्यानुसार प्रकार हवाई मुळे, आधारमुळे, धावती मुळे आणि श्वसनमुळे. प्रयोग क्रमांक चार, फुलांची रचना. हेतू, फुलांची रचना आणि त्यातील विविध भागांचे निरीक्षण करणे. साहित्य आणि कृती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. निरीक्षण पहा. निरीक्षणावर आधारित जास्वंदीच्या फुलाच्या उभ्या छेदाची नामनिर्देशित आकृती काढायची आहे. आकृती कशी काढायची ते तुम्हाला दाखवते. जास्वंदीच्या फुलाच्या उभ्या छेदाची आकृती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही आकृती तुमच्या विज्ञानाच्या पाठ्यपुस्तकातच उपलब्ध आहे. विज्ञानाचे प्रकरण क्रमांक दोन मध्ये ही आकृती आहे. कुक्षी, कुक्षीवृंत, परागकोश, वृंत, निदलपुंज, देठ, अंडाशय, दलपुंज. पुढील प्रश्न, जास्वंदीच्या फुलाच्या उभ्या छेदामध्ये निदलपुंज, दलपुंज, पुमंग आणि जायांग हे भाग दिसतात. प्रत्येकाची थोडक्यात माहिती लिहा. निदलपुंज, कळी अवस्थेत पाकळ्या हिरव्या रंगाच्या पानासारख्या भागाने झाकलेल्या असतात, ते आवरण म्हणजे निदलपुंज होय. दलपुंज, दलपुंज पाकळ्यांनी बनलेला असतो. विविध फुलांचे दलपुंजाचे आकार, गंध व रंग विविध असतात. पुमंग, फुलाचा हा पुल्लिंगी भाग असून तो पुंकेसराचा बनलेला असतो. त्यात परागकोश व वृंत असतात. जायांग, फुलाचा हा स्त्रीलिंगी भाग असून तो स्त्रीकेसराचा बनलेला असतो. त्यात परागकोश व वृंत असतात.
अनुमान, फूल हे वनस्पतीच्या लैंगिक प्रजननाचे कार्य करते. लक्षात ठेवा, परागीभवनाने अंडाशयातील बीजांडाचे फलन होते, बीजांडाचे बी आणि अंडाशयाचे फळात रूपांतर होते. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.